तर नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आणि सर्वात प्रथम भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. सर्वात प्रथम माझ्या लाडक्या मित्रांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. माझं यूट्यूब चॅनल आहे Lahu cute Mouda. तर माझ्या लाडक्या मित्रांना आणि सेवक सेविका बालगोपाल यांना माझ्या सर्वात प्रथम नमस्कार. आणि आज <clears throat> 3 एप्रिल 2024, आज बाबाची जयंती आणि त्या जयंतीनिमित्त सर्व माझ्या सेवक सेविका बालगोपाल यांना माझ्या आणि नमस्कार आणि त्यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर माझ्या लाडक्या मित्रांना एक सांगायचं आहे की काल आपल्याला एक छोटा भजनाचा कार्यक्रम होता आणि तो भजनाचा कार्यक्रम पूर्णपणे पार पडला आणि खूप सुंदर जे भजनं झाले. तर ते भजन बहुतेक करून लाकेश्वर येथील होते आणि काल <clears throat> ज्या ठिकाणी मासिक नव्य हवन झाले त्या ठिकाणी तो भजनाचा कार्यक्रम होता आणि त्या निमित्ताने आपल्याला साऊंडचा प्रोग्राम होता. तर भजनं पण खूप छान झाले आणि साऊंड पण खूप छान लागलेला होता आणि त्या जे भजन म्हणणारे होते त्यांनी खूप सुंदर असे भजन म्हटले आणि त्यांनी <clears throat> बाबाची जी 3 एप्रिल जयंती राहते त्या निमित्ताने त्यांनी एक श्रद्धांजली भजन म्हटलेलं आहे. ते श्रद्धांजली भजन मी काही काही अपलोड करेल, थोडंफार मी शूट केलेलं आहे ते मी अपलोड करेल, तुम्ही बघाल. आणि जर श्रद्धांजली भजन तुम्हाला आवडलं तर मला लाईक करा, कमेंट करा आणि जर काही शेअर करा. आणि माझ्या लाडक्या मित्रांना अशी नम्राची विनंती आहे की पुन्हा सांगतो की तुम्हाला 3 एप्रिल जी बाबाची जयंती असते, माझे लाडके सेवक सेविका बालगोपाल यांना माझा सर्वात प्रथम नमस्कार आणि त्यांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि आज 3 एप्रिलनिमित्त आपल्या एरियामध्ये खूप शोभायात्रा निघतात. तर माझ्या लाडक्या सेवक सेविका यांना अशी नम्राची विनंती आहे की आपण शोभायात्रामध्ये <clears throat> जावे आणि आपले जे महान त्यागी बाबा जुमदेवजी आहे आणि आपले भगवंत आहे भगवान बाबा हनुमानजी, तसेच आपल्या लाडकी आई वाराणसी टुमरीकर आहे, त्यांना सहकार्य करा. आणि आपल्या जे 3 एप्रिलला ज्या ज्या ठिकाणी आपल्या शोभायात्रा निघतात आपण त्या ठिकाणी सहकार्य करावं. सेवक सेविका बालगोपाल आणि जे मंडळाचे सदस्य किंवा कार्यकर्ते जे असतात त्यांना आपण सहकार्य करावं. आणि <clears throat> माझ्या लाडक्या सेवक सेविका यांना अशी नम्र विनंती आहे की जर माझा कालचा जो भजनाचा व्हिडिओ मी अपलोड करेल जर तो तुम्हाला आवडला तर मला लाईक करा, कमेंट करा आणि जर शेअर करा, पण माझ्या चॅनलला तुम्ही थोडंफार सहकार्य करा. माझं चॅनल आहे Lahu cute Mouda. तर मित्रांनो, काल खूप सुंदर खूप सुंदर असं श्रद्धांजली भजन झालं, ते मला पण खूप आवडलं. आणि जिथे सेवक सेविका बालगोपाल बसलेले होते त्यांना पण खूप ते श्रद्धांजली भजन आवडलेलं आहे. त्यांना पण माझा खूप खूप नमस्कार. आणि त्यांनी खूप सुंदर असं आपलं नाव घेतलेलं आहे, कारण की साऊंड खूप खूप छान झालेला होता. तर मी ते भजन अपलोड करेल, थोडंफार अपलोड करेल, तर तुम्ही बघून घ्याल. आणि माझे जे व्हिडिओ आहेत, छोटे छोटे व्हिडिओ असतात, तर मला काही <clears throat> हे अपलोड करायला वेळ मिळत नाही आणि काही जे व्हिडिओ टाकेल ते तुम्ही बघाल. आणि माझे जे सेवक आहेत, सेविका आहेत, बालगोपाल आहे, त्यांना मी पुन्हा सांगितो की जे आपले छोटे छोटे जे परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एकचे जे भजन मंडळ येतात, कुठून ना कुठून येत असतात, त्यांचे थोडेफार मी व्हिडिओ अपलोड करत राहील, तुम्ही बघाल. आवडत असेल तर लाईक करायचं, कमेंट करायचं आणि जे थोडेफार शेअर करायचं आणि मला सांगायचं की थोडंफार आपल्याकडे, कारण की आपल्याला वेळ मिळत नाही, कारण की आपणच साऊंड बघा आणि शूट करायला आपल्याकडे कोणी नाही, म्हणून काय त्या कारणाने थोडे थोडे व्हिडिओ शूट करतो मी. तर मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ बघाल आणि भजन श्रद्धांजली भजन पण बघून घ्याल, मी थोडा अपलोड करील, बघाल. तर भेटतो मित्रांनी नंतर मग कधी ना कधी. आपल्याला आणखी आहेत साऊंडचे काम आणि भजनाचे पण काम आहेत. तर भेटतो मित्रांनो मी तुम्हाला नंतर.
सांगा हो सांगा सेवकान सांगा, सांगा हो सांगा सेवकान सांगा, दिसले का कुणा बाबा जो मना जो मना जो मना, कुठे मी पाहू तुला हो बाबा माझे, कुठे मी पाहू तुला, कुठे मी पाहू तुला हो बाबा माझे, कुठे मी पाहू तुला. सांगा हो सांगा सेवकान सांगा, सांगा हो सांगा सेवकान सांगा, दिसले का कुणा बाबा तू म्हणा तू म्हणा तू म्हणा, कुठे मी पाहू तुला हो बाबा माझे, कुठे मी पाहू तुला हो बाबा माझे, कुठे मी पाहू तुला. दादा सांगा ना हो, दिसलं का माझे बाबा कुणाला तरी? पहा माझे बाबा केव्हा गेले, वेळ कितीची होती आणि त्यावेळी ती वेळ कशी बाबासाठी टपून बसली होती. म्हणून मी काय म्हणतो ऐका समोर. ओ 11:30च्या होता तो वेळ, अन कसा टपुनिया बाबा बसला तो काळ. 11:30च्या होता तो वेळ, अन कसा टपुनिया बाबा बसला तो काळ. रात्रीचे 11:30 वाजले होते दादा, आणि त्यावेळी बाबाला खाली ठेवलं आणि कोणी उशाकड, कोणी पाशाकड, कोणी कुठं बसले, कोणी साखरेचा पाणी पाजत होते, कोणी दूध पाजत होते. आणि काय झालं, अहो 11:30च्या आणि होता तो वेळ, कसा टपुनिया बाबा बसला तो काळ. अहो कुणी पाजत पाणी, अहो कुणी पाजत पाणी, अहो पाणी डोळ्या झोप येईना येईना येईना. अहो कुणी पाजत पाणी, अहो कुणी पाजत पाणी, पाणी डोळ्या झोप येईना येईना येईना.
अन कुठे मी पाहू तुला, कुठे मी पाहू तुला, अहो कुठे मी पाहू तुला, हे बाबा माझे. मुश्किल से मिल गए वो अजी हमें बाबा, आप मुझे बहुत मुश्किल से मिले बाबा. मैं अभी ढूंढ रहा हूँ आप बाबा कहाँ गए वो. अजी मुश्किल से मिल गए वो, मेरी तकदीर थी सिकंदरी. आज माना गया तुमको बाबा, मेरे बाबा जुमदेव जी ठुबरी कर. बाबा कुठे गेलं सांगा ना. ए ताई, ए आई, काका, ए दादा, कुठे तरी असतील ना माझे बाबा, सांगा ना. अहो तारीख 3 अरे दिवस गुरुवार, अहो तारीख 3 अरे दिवस गुरुवार, आणि तिकडे तिकडे झाला दादा अंधार, तिकडे तिकडे झाला दादा अंधार. तारीख 3 दिवस गुरुवार, आणि जिकडे तिकडे झाला बंधू अंधार, जिकडे तिकडे झाला ताई अंधार. जिकडे जिकडे माहिती झाली बाबा गेले म्हणून, कोणा कोणा सेवकाला माहित नाही झालं. मग कोणी एकामेकाला एकामेकाला विचारू लागले कसं, तोही म्हणते मला माहित नाही, तो म्हणते मला माहित नाही, आता कसं. पण जेव्हा खरी बातमी मिळाली तेव्हा काय वाटते, ओ तारीख 3 आणि दिवस गुरुवार, आणि इकडे तिकडे झाला दादा अहंकार. अहो ज्यांना त्यांना विचारी, अहो ज्यांना त्यांना विचारी विचारी, अहो झाले काय सांगा ना, सांगा ना, सांगा ना. आता एखाद्याला माहीत झाला, तोही म्हणते मला माहीत नाही, पण तो सांगते. तेव्हा म्हणते सांग ना का खरं काय झालं तर? म्हणते मला माहीत नाही बाई. तो दुसऱ्याला विचारतो, तो तिसऱ्याला विचारतो. काय विचारते? अहो ज्यांना त्यांना विचारी, अहो ज्यांना त्यांना विचारी, झाले काय ते सांगा ना, सांगा ना, सांगा ना. दिसले आणि कुठे मी पाहू तुला हो बाबा माझे, कुठे मी पाहू तुला हो बाबा माझे, कुठे मी पाहू तुला. सांगा हो सांगा सेवकांना सांगा, सांगा हो सांगा सेवकांना सांगा, दिसली का कुणा बाबा जुमना जुमना जुमना, कुठे मी पाहू तुला हो बाबा माझे, कुठे मी पाहू तुला हो बाबा माझे, कुठे मी पाहू तुला. इंसानियत क्या चीज है, आज इंसानियत क्या चीज है, क्या जानेंगे लफंगे और लुच्चे, मर जाएंगे लेकिन मर जाएंगे इनाम नहीं बेचेंगे, मर जाएंगे मगर इनाम नहीं बेचेंगे, वो हम बाबा के सेवक ही है सच्चे. तो इसलिए मैं क्या कहता हूँ, मेरे बाबा ने कहा का.